मुंबई लोकलच्या पश्चिम मार्गावरील ट्रेनमध्ये अकरा जुलै दोन हजार सहा रोजी साखळी बॉम्बस्फोट घडवण्यात आलेला. या खटल्यात आता सतरा वर्षानंतर मकोका न्यायालयाने दोषी ठरवलेल्या सर्व बारा जणांना मुंबई उच्च न्यायालयाने निर्दोष मुक्त केलंय. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत स्थापन केलेल्या विशेष न्यायालयाने दोन हजार पंधरामध्ये पाच जणांना फाशी आणि सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली. या निकालाला उच्च न्यायालयाने रद्द ठरवल्याने एटीएस आणि राज्य सरकारला हा मोठा धक्का मानला जातोय. हा निर्णय न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या विशेष खंडपीठाने दिलाय. सरकारी वकिलांना गुन्ह्यात वापरल्या गेलेल्या बॉम्बचा प्रकारही रेकॉर्डवर आणण्यात अपयश आलं. त्यांनी जे पुरावे सादर केले ते आरोपींना दोषी ठरवण्यासाठी निर्णायक नव्हते, असे न्यायालयाने निकाल देताना नमूद केले. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईच्या पश्चिम उपनगरीय रेल्वेमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात एकशे एकोणनव्वद प्रवासी ठार झाले तर आठशे चोवीस जण जखमी झाले. उच्च न्यायालयात सदर खटला सुरू असताना प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून हस्तगत केलेले साहित्य आणि कबुली जबाब या तीन आधारांवर खटला चालवण्यात आला होता. मात्र या तिन्ही पातळीवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा पोलिसांना सिद्ध करता आला नाही, असे नमूद करून विशेष खंडपीठाने सत्र न्यायालयाचा निर्णय रद्द केलाय. मृत्यूदंडाची शिक्षा झालेल्या आरोपींमध्ये कमल अन्सारी, मोहम्मद फैजल, अतौर रहमान शेख, एहतेशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी, नवीद हुसेन खान आणि आसिफ खान यांचा समावेश होता. तर तन्वीर अहमद मोहम्मद इब्राहिम अन्सारी, मोहम्मद माजिद मोहम्मद शफी, शेख मोहम्मद अली आलम शेख, मोहम्मद साजिद मार्गुब अन्सारी, मुजाम्मिल अतौर रहमान शेख, सुहेल मेहमूद शेख आणि जमीर अहमद लतीउर रहमान शेख यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली. बॉम्ब कोणत्या प्रकारचा होता हे सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्या आहेत. चार वर्षांनंतरही साक्षीदार आरोपींना ओळखतात हे असामान्य वाटतं. फौजदारी खटल्यातील पुरावे दोषसिद्धीसाठी सुरक्षित नाहीयेत. काही साक्षीदार स्टॉक विटनेस म्हणजेच तयार केले आहेत. बॉम्ब तयार होताना पाहिल्याचा दावा करणाऱ्या साक्षीदाराने शंभर दिवस मौन बाळगलं. तो आधी संशयित होता, त्याने नंतर विधान बदललंय.